Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सावंगी मेघे येथील बेड्यावरील जुगार अंड्यावर वर्धा पोलिसांची रेड, जुगार अड्डावाल्यांनी पोलिसांवर केला हल्ला. सावंगी पोलीस प्रशासनाला त्यांच्या हद्दीत जुगाराचा अवैध अड्डा चालू असल्याची माहिती मिळाली. त्यांच्याकडून तिथे रेड टाकण्यात आली. या रेडला यश आले, परंतु जुगार अड्डा चालवणाऱ्या आरोपीकडून व त्यांच्या घरच्या लोकांकडून पोलिसांवर हल्ला करण्यात आला. त्यांनी घरातील तलवार काढून पोलिसांवर हल्ला केला. यामध्ये दोन पोलीस कर्मचाऱ्यांच्या हाताला तलवारीची थोडी इजा झाली. यामध्ये काही आरोपींना अटक करण्यात आली, तर काही आरोपी अजून पण फरार आहे. यामध्ये काही रोख रक्कम आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आले. मुख्य आरोपी राजकुमार बावरी फरार आहे. पोलीस प्रशासनाचा तपास चालू आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक अनुराग जैन उपस्थित झाले होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह वर्धा शहर प्रतिनिधी प्रतीक वानखेडे.
पोलीस विभागाने बेड्यावर कारवाई केलेली आहे. नेमकी कशाची कारवाई होती, काय तपासात उघड झालेलं आहे, काय नेमकं घडलं?
आजची कारवाईमध्ये सावंगी पोलीस स्टेशन येथे एक आरोपीने जुएचा अड्डा आपले घरी चालू केलेला आहे असं माहिती मिळाली होती. त्याच्या लोकेशन जवळपास ग्रामीण भागाचे बॉर्डर एरियावर एक बेड्यामध्ये होता. त्या ठिकाणी आमची टीम रेडसाठी गेली होती आणि रेड सक्सेस पण झाली, परंतु त्यामध्येच जुगार खेळणारे आणि ते आरोपीचे घरचे काही लोकांनी पोलीसवर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये आमचे पोलीस कर्मचाऱ्यांची उंगलीवर, बोटावर जखम झालेले आहे आणि त्याची नंतर आरोपीला ताब्यात घेतले गेलेलं आहे. काही आरोपी त्या ठिकाणातून फरार पण झालेले आहे. त्यांची शोध सध्या चालू आहे. त्या इलाकेमध्ये आता एक्स्ट्रा डिप्लॉयमेंट करून आरोपींची शोध चालू आहे आणि पुढची कारवाई मी करत आहे.
नेमका हल्ला कशाने करण्यात आला?
ते जे इंजरी जे आहे ते आमचे कर्मचाऱ्यांच्या हातावर ते शार्प वेपनची आहे आणि तलवार ज्याला म्हणू शकतो, कारण ते खूप लांब होती आणि ती शार्प पण होती, तर ते तलवारचा वापर या ठिकाणी झालेला आहे. आणि इम्पॉर्टंट बात आहे की ते तलवार त्यांनी घरात लपवून ठेवली होती आणि घरची जे महिला सहभागी म्हणते त्यांनी पण आरोपींना ते तलवार लावून दिली होती अशी प्राथमिक माहिती आहे.
तो गुन्हेगार आहे का? त्याच्यावर आधी देखील गुन्हे दाखल आहेत?
हे क्रिमिनल हे मुख्य आरोपी बावरी म्हणून आणि त्यांच्या कुटुंब म्हणजे त्यामध्ये त्याचे अजून एक भाऊ आणि अजून एक तिसरा भाऊ, ते तिघापैकी दोघांवर भरपूर गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये तसेच ते फेस्टिव्ह सीजन आहे आणि पोलीस या ठिकाणी किंवा दुसरे बंदोबस्तमध्ये बिझी असणार, तर याचा फायदा घेऊन त्यांनी ते जुएचा अड्डा चालू केला गेला होता असं माहिती मिळाली.
Thank you.